नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आगामी काळामध्ये होणारी पोलीस भरती सतरा हजार चारशे एकाहत्तर पदाची मित्रांनो ही भरती या ठिकाणी होणार आहे. अगोदर मित्रांनो या ठिकाणी मैदानी चाचणी तुमची घेतली जाणार आहे. त्याच्यानंतर मैदानी चाचणीमध्ये एका जागेसाठी दहा मुलं या ठिकाणी प्रमाणामध्ये पात्र केले जाणार आहेत आणि त्यानुसार मित्रांनो तुमची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. म्हणजे लेखी परीक्षेला सुद्धा कॉम्पिटिशन तुम्हाला चांगल्यापैकी असणार आहे, कारण की एका जागेसाठी दहा मुलं असणार आहेत, म्हणजे दहा मुलासोबत तुम्हाला कॉम्पिटिशन या ठिकाणी लेखी परीक्षेमध्ये करायचं आहे. आता मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं ग्राउंड निघाल्याच्या नंतर तुमचा राहतो प्रश्न लेखी परीक्षा. जर लेखी परीक्षेमध्ये कुठले विषय आहेत, किती गुणासाठी आहेत याची माहिती आणि त्याचे उपघटक कुठले आहेत याची माहिती संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लेखी परीक्षेमध्ये कुठले टॉपिक तुम्हाला विचारले जाणार आहेत आणि त्या टॉपिकनुसार तुम्ही अभ्यास करणं गरजेचं असणार आहे. तर तर मित्रांनो तुम्ही या कॉम्पिटिशनमध्ये टिकणार आहात आणि तुम्हाला या ठिकाणी पोलीस म्हणजे वर्दी तुमच्या अंगावर येण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. जर तुम्हाला सुद्धा वाटत असेल की आपल्याला या ठिकाणी वर्दी यावरच आपल्या अंगावर आली पाहिजे तर तुम्ही या ठिकाणी अभ्यासक्रम समजून घेणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला हा संपूर्ण घटक तुम्ही अभ्यासासाठी मदत करेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यानुसार जर तुम्ही अभ्यास जर केला तर शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल आणि तुम्हाला तुमची पोस्ट मिळून जाईल. police भरती दोन हजार तेवीस चोवीस एकूण जागा सतरा हजार चारशे एकाहत्तर, एका जागेसाठी दहा उमेदवार बोलविले जाणार. तर पहा लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम आपण या ठिकाणी पाहूयात. तर मराठी या ठिकाणी पहा, मराठी हा सब्जेक्ट तुम्हाला असणार आहे. मराठी मराठी झाल्याच्या नंतर गणित, गणितच्या नंतर बुद्धिमत्ता आणि बुद्धिमत्ता झाल्याच्या नंतर जी के आणि चालू घडामोडी हे चार सब्जेक्ट तुम्हाला असणार आहे. तर पहा मराठी विषय या ठिकाणी पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत पंचवीस गुणासाठी. गणित पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत पंचवीस गुणासाठी, म्हणजे एक प्रश्न हा एका गुणासाठी असणार आहे. बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न विचारले जाणार पंचवीस गुणासाठी. चालू घडामोडी व जी के या ठिकाणी तुम्हाला कंबाईनमध्ये विचारले जातात पंचवीस क्वेश्चन या ठिकाणी आणि तुम्हाला पंचवीस गुण या ठिकाणी असणार आहेत. म्हणजेच मित्रांनो एक प्रश्न हा एका गुणासाठी असणार आहे, म्हणजे शंभर क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला असणार आहेत आणि शंभर गुण या ठिकाणी लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला असणार आहेत, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता या विषयाअंतर्गत येणारे आपण महत्त्वाचे उपघटक पाहणार तर पहा चालू घडामोडीमध्ये तुम्हाला कुठल्या चालू घडामोडी विचारल्या जाणार, तर चालू घडामोडी मित्रांनो एक ते दीड वर्षाच्या अगोदरच्या चालू घडामोडी तुम्हाला करायच्या आहेत. तर पहा चालू घडामोडीमध्ये या ठिकाणी क्रीडा, पुरस्कार, आर्थिक चालू घडामोडी, त्याच्यानंतर योजना, गव्हर्नमेंटच्या नवीन योजना, त्याच्यानंतर नवीन नियुक्त्या, त्याच्यानंतर नवीन पुरस्कार आणि कोणतं पुस्तक व लेखक हे तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं चालू घडामोडीमध्ये. आता भूगोल विषयाअंतर्गत जी केमध्ये जर पाहिलं तर भूगोल विषयाअंतर्गत महाराष्ट्राची निर्मिती, लोकसंख्या, नदी प्रणाली, अभयारण्य, राष्ट्रीय उद्याने, थंड हवेची ठिकाणे, पर्वत, सीमा, त्यासंबंधी मित्रांनो प्रश्न म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण दिशेला कुठलं राज्य आहे, महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला कुठलं राज्य आहे किंवा महाराष्ट्राला कोणत्या राज्याची सीमा सर्वात जास्त लागून आहे, त्याच्यानंतर कोणत्या राज्याच्या राजधान्या काय आहेत हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. जगामध्ये भारताचा क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून कितवा क्रमांक लागतो, भारतामध्ये महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून कितवा क्रमांक लागतो, भारताच्या दक्षिण दिशेला कोणता देश आहे, भारताच्या उत्तर दिशेला कोणता देश आहे किंवा वेगवेगळ्या राज्याला लागून असलेल्या वेगवेगळ्या देशाची सीमा हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. कशामध्ये, भूगोल विषयाअंतर्गत. तर त्याच्यानंतर पहा आता इतिहास, या इतिहासमध्ये तुम्हाला काय विचारलं जाईल, अठराशे सत्तावन्नचा उठाव, त्याच्यानंतर राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना, राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये ठराव ज पा पास झालेले ठराव, त्या अधिवेशनाचे अध्यक्ष, त्या अधिवेशनाचे या ठिकाणी वैशिष्ट्य हे तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर गांधीयुग, टिळकयुग, क्रांतिकारक चळवळ, समाजसुधारकाचे योगदान. मग समाजसुधारकाचे योगदानमध्ये तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारले जातील. त्याच्यानंतर सयाजीराव गायकवाडसुद्धा विचारलं जाईल, म्हणजे जे समाजसुधारक आहेत हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. म्हणजे कुठल्याही समाजसुधारकाचं कार्य, त्याच्यानंतर त्यांनी स्थापन केलेल्या संस्था, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये कोणतं कार्य केलं, सामाजिक क्षेत्रामध्ये कुठलं कार्य केलं, सामाजिक चळवळीमध्ये त्यांनी कशा प्रकारे योगदान दिलं, असे सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर भारतातील व्हाईसराय, मग व्हाईसरायची कारकीर्द, व्हाईसरायच्या कारकिर्दीमध्ये झालेल्या लढाया, व्हाईसरायच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी झालेले स करार हे वेगवेगळं तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाईल. त्याच्यानंतर भारतातील गव्हर्नर, बंगालची फाळणीवर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जाईल, जसे की बंगालची फाळणी कोणाच्या काळामध्ये झाली, बंगालची फाळणी कधी झाली, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. त्याच्यानंतर चलेजाव आंदोलन, चलेजाव आंदोलनाचा ठराव कधी पास झाला, चलेजाव आंदोलनाचे नेतृत्व कोणी केलं, चलेजाव आंदोलन हे कधीपासून कधीपर्यंत होतं, त्याच्यानंतर पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध यावर सुद्धा तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जातील इतिहासाअंतर्गत. त्याच्यानंतर पहा जी केचा अभ्यासक्रम थोडासा मोठा आहे. त्याच्यानंतर पहा पंचायत राज, पंचायत राजमध्ये तुम्हाला काय विचारलं जाईल, तर पंचायत राजमध्ये तुम्हाला जिल्हा परिषद विचारले जाईल, त्याच्यानंतर ग्रामपंचायत विचारले जाईल, पंचायत समिती विचारले जाईल, महसूल प्रशासनामध्ये तलाठी, पोलीस पाटील अशावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्याच्यानंतर सदस्याची पात्रता, ग्रामसभा यावर आधारित तुम्हाला परीक्षेला प्रश्न पंचायत राज या घटकाअंतर्गत पोलीस या पदासाठी विचारले जातील. राज्यघटनेवर पहा, राज्यघटनेची निर्मिती, महत्त्वाचे कलमे, संसद, लोकसभा, राज्यसभा, पंतप्रधान व त्याचे मंत्रिमंडळ, त्याच्यानंतर राष्ट्रपती, राज्यपाल, महाधिवक्ता, महान्यायवादी, भारतीय न्यायव्यवस्था, भारतीय राज्यघटनेची परिशिष्टे, भारतीय राज्यघटनेतील विविध भाग हे असं तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. कशामध्ये, तर हे भारतीय राज्यघटनेमध्ये विचारलं जाऊ शकतं. मग राष्ट्रपती, राज्यपालाचे कार्य कोणते, त्याचे अधिकार कोणते, त्याचे कलमा हे वेगवेगळं तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाणार आहे. तर ते संपूर्ण आपल्या बॅचमध्ये आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्याच्यानंतर पहा सामान्य विज्ञान. आता सामान्य विज्ञानामध्ये तुम्हाला प्राण्याचे वर्गीकरण, मानवी आरोग्यशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, तर यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त जे क्वेश्चन विचारले जातात मानवी आरोग्यशास्त्र पोलीस भरतीला सर्वात जास्त क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे मानवी आरोग्यशास्त्र तुम्ही चांगल्या प्रकारे जर केलं तर विज्ञानावर जर प्रश्न जास्त विचारले जातील तर ते मानवी आरोग्यशास्त्र यावर विचारले जातात. जसे की जीवनसत्वाचे प्रकार कुठले, कुठल्या जीवनसत्वाच्या अभावामुळे कुठला आजार होतो, कुठला आजार विषाणूपासून होतो, कुठला आजार जीवाणूपासून, तर असे वेगवेगळ्या स्वरूपाचे म्हणजे जास्ती डीपमध्ये नाही परंतु वरवरचे क्वेश्चन पोलीस भरतीला सामान्य विज्ञानावर विचारले जातात. त्याच्यानंतर पहा गणित.
गणितामध्ये तुम्हाला गणितातील बेसिक प्रक्रिया, बे गणिताच्या संकल्पना जसे की बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यामध्ये अचूकता, बॉडमास पद्धत हे तुम्हाला या ठिकाणी बेसिक संकल्पनेमध्ये विचारलं जाईल. त्याच्यानंतर पहा रेल्वेवर आधारित तुम्हाला गणित विचारले जातील. काळकाम वेग, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, नफा तोटा, शेकडेवारी, भागीदारी, गुणोत्तर प्रमाण, लसावी मसावी, वयवारी हे बुद्धिमत्ता आणि गणित या दोन्हीमध्ये सुद्धा येत असतं. आता बुद्धिमत्ते जर मध्ये जर पाहिलं तर अंकमाला, अक्षरमाला, कॅलेंडर, वयवारी, नातेसंबंध, कूट प्रश्न, वेन आकृती प्रश्न, त्याच्यानंतर तुलनात्मक प्रश्न, आकृत्यामापन, आकृत्या निरीक्षण यावर आधारित तुम्हाला क-, बुद्धिमापन या चाचणीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत पोलीस भरतीमध्ये. त्याच्यानंतर पहा मराठी व्याकरण. आता मराठी व्याकरणामध्ये पहा शब्दाच्या आठ जाती विचारल्या जातील. त्याच्यानंतर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार म्हणी, अलंकारिक शब्द, भाषेचे अलंकार, वाक्याचे प्रकार, केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य हे वाक्याचे प्रकार तुम्हाला या ठिकाणी कुठलं वाक्य म्हणजे एक वाक्य दिलं जाईल आणि त्या ठिकाणी हे वाक्य कुठल्या प्रकारचं वाक्य हे तुम्हाला ओळखण्यास सांगलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर वाक्य म्हणजे वाक्य रूपांतरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाईल. त्याच्यानंतर समूहदर्शक शब्द, लिंगविचार, शब्दशुद्धीकरण, वाक्यशुद्धीकरण, लेखक व त्यांची टोपण नावे, लेखक व कादंबरी, मराठी भाषेचे उगमस्थान व मराठी भाषेचा इतिहास अशा स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी जी केमध्ये मराठीमध्ये सर्व विषयाचे उपघटक या ठिकाणी मी सांगितलेले. हे उपघटकाला जर धरून जर तुम्ही अभ्यास जर केला तर शंभर टक्के आगामी काळामध्ये होणारी पोलीस भरतीमध्ये वर्दीही तुमच्या अंगावर असणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो या ठिकाणी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर या ठिकाणी थांबूयात. आशा करतो मित्रांनो जास्तीत जास्त मित्रापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद.